ही कधी उठणार, हिला कधी मी औषध देणार? सगळं लिहिलेलं आहे, मी काय करू? हिला कितीतरी वेळा म्हणून म्हणून थकलो की सीट बेल्ट लाव लाव म्हणून. त्या दिवशी सीट बेल्ट घातला असता तर अशी अवस्था नसती झाली. दोघंही अगदी आम्ही छान जगलो असतो. ठीक आहे, असं वाटते ती उठली आहे. आज तिच्यासोबत बोलून काहीतरी निर्णय घ्यायचा आहे. आज मला तुझ्यासोबत एक महत्त्वाचं बोलायचं आहे. 3 महिने झाले तुझ्या ॲक्सिडेंटला. इतके दिवस तू बरी होशील म्हणून मी हिंमत ठेवली होती. यापुढे मी वाट नाही पाहू शकत. हां, मी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. यानंतर मुलगी बघून लग्न करण्यात खूप वेळ जाईल. त्यापेक्षा त्या नर्सलाच विचारलं तर काय होईल? ती नर्स हो म्हणेल की नाही म्हणेल? उद्या आली ना ती की तिला एकदा विचारूनच बघूयात. उद्या तिला विचारून निर्णय घेऊया. या नंदिनी, आत या.
सकाळची गोळी मॅडमना दिली?
मी आत्ता उठलो, देतो नंतर.
काय बोलताय सर? किती वाजलेत? अजून गोळी दिली नाहीये? उशीर झालाय मला. तुम्ही अजून गोळी दिली नाही? अरे देवा! सोडा, मीच बघते. मॅडम, उठा. सांभाळून. सर, मी सगळ्या गोळ्या दिल्या.
हां ठीक आहे, तुम्ही प्लीज बसा ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे.
हं.
यानंतर तुम्हाला आराम करायचा असेल तर तुम्ही माझी शेजारची रूम वापरा.
नाही, ते नको.
नाही नाही, मी काही विचार करणार नाही, तुम्ही रेस्ट करा. नाही, ती रूम रिकामी आहे, तुम्ही वापरू शकता. ठीक आहे?
Okay sir.